नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, अनेक वेळा आपल्याला शेतजमिनीच्या माहितीसाठी शेतीचा nakasha आवश्यक असतो. मात्र हा nakasha मिळवण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. मात्र त्यामुळे शेतकऱ्यांना विनाकारण मनस्ताप होऊ शकतो. मात्र महाराष्ट्र शासनाने आता शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचे नकाशे घरपोच देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याबद्दल सविस्तरची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जमिनीची मोजणी आणि nakasha मिळवण्याची कामे शेतकऱ्यांसाठीच त्रासदायक आहेत. मात्र शेतकऱ्यांना त्यासाठी हेलपाटे मारावे बंद व्हावेत याकरिता अक्षांश आणि रेखांश आधारित नकाशे वाटण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. भूमी अभिलेख संचालनालयाने घेतलेल्या पुढाकारानुसार आता राज्यातील 106 तालुक्यामध्ये अक्षांश आणि रेखांश आधारित जमीन मोजणीची कामे केली जात आहेत. या भागातील शेतकरी व नागरिकांना रेखांश अक्षांश आधारित नकाशे वाटले जात आहेत. त्यामुळे यापुढे nakasha हरविला तरी शासन दप्तरी एक इंचही जमीन मागे पुढे होणार नाही. शेतकरी आपापल्या भ्रमणध्वनीद्वारे नकाशे मिळवू शकणार आहेत, अशी सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, अक्षांश रेखांश नमूद केल्यामुळे आता जमीन मोजणीच्या आधी किंवा जमीन मोजणीनंतर शेतकरी पुन्हा पुन्हा घर बसल्या जमिनीचे नकाशे प्राप्त करू शकतील. जमीन मोजणीनंतर प्रत्येकाच्या जमिनीची हद्द ठरते. विशेष म्हणजे पोटहिस्से झाल्यानंतर पुन्हा मोजणी करून आपापसात जमिनीची हद्द ठरवून घेता येते. या कामात अनेकदा त्रुटी होतात. ग्रामस्थ आणि शेतकरी यांच्याकडून भूमिलेख खात्याच्या चुकीची मोजणी झाल्याच्या तक्रारी होत असतात. शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांना https://bhumiabhilekh.maharashtra.gov.in/ या संकेतस्थळावर सर्व समावेशक सुविधा देण्याचा शासनाने प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा या वेबसाईटवर लॉग इन होऊन तुम्ही तुमच्या नकाशे मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी अक्षांश आणि रेखांश आधारित नकाशे वाटप चालू असून संकेतस्थळावर मोफत नकाशे देण्यात येणार आहेत, अशी माहिती महसूल प्रशासनाने दिली आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या एका वर्षापासून रोव्हर आणि कर्सच्या मदतीने यशस्वीपणे जमीन मोजणी होत असल्याचे भूमी अभिलेख संचालनालयाने सिद्ध केले आहे. त्यानंतर आता 106 तालुक्यामध्ये या प्रणालीच्या आधारावर जमीन मोजणीची कामे सुरू करण्यात आली आहेत. या तालुक्यात अक्षांश रेखांश आधारित जमीन मोजणी नकाशे मिळतील, असे सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतीचे नकाशे महाभूमी या वेबसाईटवर जाऊन काढू शकता. तसेच तुम्हाला नकाशे कसे काढायचे याविषयी आपल्या वेबसाईटवर किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर माहिती देण्यात आली आहे. तो व्हिडिओ तुम्ही सविस्तर पाहून तुम्ही तुमच्या जमिनीचे नकाशे काढू शकता.